नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत अगदी पौष्टिक त्याचबरोबर झटपट बनणारा आणि खायला चविष्ट असा तो म्हणजे मसूर डाळीचा डोसा. आणि हा डोसा ना अगदी कुरकुरीत बनतो, त्याचबरोबर आपण या डोसाबरोबर अगदी चटपटीत अशी चटणी, अगदी ही जी चटणी ना लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल अशा पद्धतीची, आणि तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण चटणीची तयारी करूया. एखादा तवा घ्यायचा, त्याच्यात तेल गरम करायचं एक चमचा, टोमॅटो ठेवायचे दोन अगदी चांगले लाल बुंद असेल तर, आणि ठेवल्यानंतर अर्धा कांदा ठेवायचे. त्याचबरोबर एक हिरवी मिरची मी तिखट घेतली आणि दोन इथे दुसऱ्या तिखट नसलेल्या, तुम्ही सगळ्या तिखटही घेऊ शकता. लसणाच्या पाकळ्या घालायच्या दहा बारा अशा किंवा सात आठ. त्यानंतर त्याच्यावरती मीठ घालायचं आणि त्याला झाकून ठेवायचं अगदी मंद आचेवर. तुम्ही या पद्धतीने जर करत नसाल तर तुम्ही गॅसवरती सुद्धा टोमॅटो, कांदा, लसूण भाजून घेऊ शकता. तर चला आता हे झालं. तर आता आपण इथे काय करणार आहोत, डोसाची तयारी करूया. त्यासाठी एक वाटी घ्यायची आपण इथे मसूरची डाळ. आता ही डाळ तुम्ही कोणी मेजरिंग वगैरे असं काहीच नाही, मापाने असं काही नाही, कितीही घेऊ शकता. त्यानंतर इथे आपण थोडंसं अगोदर निवडून घ्यायची डाळ, त्यानंतर पाणी घालून चांगलं चोळून घ्यायचं. चोळल्यानंतर चांगलं दोन पाण्याने धुवायचं आणि अगदी पाणी पूर्ण निथळून पुन्हा त्याच्यामध्ये पाणी घालायचं. आता पाणी घातल्यानंतर ह्याला दहा मिनिटासाठी आपण बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण जे टोमॅटो ठेवले होते भाजायला ते पाहूया. बघा छान असे वरून साल निघाले, नरम झाले, चांगले भाजले गेले, लसूणही भाजले गेले, कांदा आणि मिरच्या अशा पद्धतीने भाजल्यानंतर आता आपण काय करायचं, हे जे मिश्रण आहे ना आपलं टोमॅटो लसूण सगळं, ह्याला अगोदर थंड करायचं. थंड केल्यानंतरच आपण त्याला वाटून घ्यायचे. तर तोपर्यंत इथे काय करूया आपण, तोपर्यंत डोस्याचं मिश्रण आहे ना डाळी ती वाटून घ्यायची. डाळीचं सगळं जे पाणी ना जास्त मी घातलं नाही आहे, थोडंच घातलं आहे, तर ते डाळी पाणी सकटच आपण या मिक्सरच्या भांड्यात टाकायचं. हवं असेल तुम्हाला वाटत असेल की पूर्ण अगदी डाळ वाटली जात नाही तर तुम्ही कमी जास्त करू शकता. ते इथे मला असं वाटतं की पाणी जास्त आहे म्हणून थोडंसं पाणी मी काढून घेतलं आहे. पाणी काढल्यानंतर आपण काय करायचं, त्याच्यामध्ये आल्याचा तुकडा घालायचा थोडासा. आल्याचा तुकडा घातल्यानंतर थोडंसं घालायचं याच्यामध्ये जिरं, त्याचबरोबर हिरवी मिरची मी तिखट नसलेली घातली, मिरची नाही घातली तरीसुद्धा चालेल. आता या सगळ्या मिरच्या घातल्या आणि सगळं घातल्यानंतर वाटून घ्यायचं, अगदी चांगली पेस्ट करून घ्यायची. छान असं बघा अगदी पे-, अगदी पेस्ट करून घेतलेले. पाणी मात्र अगदी पटकन जास्त प्रमाणात घालायचं नाही. जर तुम्ही या मिश्रणाला पातळ करत असाल तर अगदी रवा डोसा आपण कसा करतो आणि की एखाद्या आपण घावणे अगदी पातळ काढतो ना त्या पद्धतीने करू शकतो, पण इथे आपल्याला तसं करायचं नाही आहे. आपण अगदी डोस्याचं मिश्रण कसं आहे त्याच पद्धतीने करायचे. आणि इथे टाकायचं आपण फक्त मीठ. इथे आपल्याला दही वगैरे आपण काही टाकलं नाही, रवा नाही, पोहे नाही, काहीच क-, कशाचीही गरज नाही आहे. अगदी थोडंसं पाणी जर घातलंय आणि आता पूर्ण मिश्रण अगदी चांगलं मिक्स करून घ्यायचे. तरीसुद्धा हे जे मसूरची डाळीचा डोसा आहे ना अगदी मस्त बनतो. तर बघा आता हे मिश्रण रेडी झालं आहे. तर आता आपण काय करूया, ह्याला बाजूला ठेवून ना अगोदर जी चटणीचं आपण टोमॅटो वगैरे घेतले होते ना ते सगळे आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया. आता हे घातल्यानंतर ह्याच्यामध्ये ना तुम्ही हवं असल्यास इथे मिक्स हब असतो ना किंवा ते ऑर्गेनो वगैरे ते घालू शकता. पण बघा इथे एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स तो म्हणजे म्हणजे जिन्नस इथे घातलाय मी चीजचा एक क्यूब घातलाय. जर तुम्ही चीजचा क्यूब घालत नसाल तर तुम्ही दही आहे ना, दहीचं पाणी काढून अगदी जाड अगदी असं दही घ्यायचं, पण एकदा चीज घालून बघा अगदी मस्त अगदी आपल्याला ही चटणी लागते. इथे मी मीठ घातलं नाही कारण का अगोदर मीठ घातलं होतं आणि चीजमध्ये सुद्धा मिस मीठ होतं. वाटून घ्यायचं. तर बघा छान अशी आपली मस्त चटणी झाली आणि ह्याला फोडणी नाही दिलं तरीसुद्धा चालतं, पण मी इथे फोडणी दिले. जरासं तेलावरती जराशी राई घातली, अगदी अर्धा चमचा असं, जरासा कढीपत्त्याची पानं घालायची आणि एकच सुकी मिरची दोन तुकडे करून घालायचे. पटकन फोडणी घालून झाकण ठेवायचं आणि त्यानंतर बघा आपली ही चटणी मस्त मजेदार लागते अगदी. तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, पराठ्याबरोबर, एखादं तुम्ही कुठला सँडविच बनवता तरीसुद्धा छान लागतं. चटणी रेडी झाली. आता हे डोडे डोस्याचं मिश्रणसुद्धा रेडी आहे. तर आता काय करूया, पटकन डोसे बनवायला सुरुवात करूया. तवा अगोदर आपण गॅसवरती ठेवायचा. त्यानंतर तवा गरम झाला की थोडंसं तेल लावून पूर्ण तव्याला घ्यायचं. तेल लावल्यानंतर पाणी वगैरे शिंपडायचं नाही, फक्त तवा पुसून घ्यायचा. म्हणजे थोडंसं त्याला तेल लागलेलं असतं. तेल लाव तुम्ही लावल्यानंतर डोसा घालायचं नाही, मिश्रण पुसायचं आणि नंतर पळीने अशा पद्धतीने घालून जसं आपण डोस्याचं करतो ना त्याच पद्धतीने अगदी फिरवत फिरवत जितका पातळ तुम्हाला हवा तितका करायचं आणि अशा पद्धतीने आपण पूर्ण डोसा अगदी अशा पद्धतीने बनवून घ्यायचा. दोन तीन मिनटं थांबायचं. थोडंसं वरचं जे आपलं जे हे आहे ना डोस्याचं ते अगदी थोडंसं कोरडं होऊ लागतं. त्याचवेळी तुम्ही तूप तेल ब्रशने लावा किंवा तेलही टाकू शकता किंवा तूपही टाकू शकता. पुन्हा दोन मिनटं थांबायचं, दोन तीन मिनटं बघा खालूनही चांगला भाजला गेलाय, मस्त अगदी ना कुरकुरीत असा आपला डोसा होतो, छान बनतो अगदी. काहीच नाही बघा इथे आपल्याला कुठलंही जिन्नसाची काही जास्त गरज नाही आहे. झटपट बनणाऱ्या डोसे आहेत. आता पटकन दुसराही मी तुम्हाला दाखवते पुन्हा एकदा त्याच पद्धतीने करायचं आहे आणि अगदी व्यवस्थित होतो, कुठेही काही तुटत नाही, काहीच होत नाही. तर याच पद्धतीने आपण पुन्हा त्याला अगदी पळीने फिरवून घ्यायचे, थोडंसं तेल लावायचं आहे, दोन मिनटं पुन्हा थांबायचं आहे आणि पटकन आपला हा अगदी आपोआप वरती येतो. आणि बघा छान असे आपले डोसे रेडी झालेत. आता पटकन आपण त्याला काढून घेऊया. अगोदर मी या जाळीवरतीच काढते म्हणजे ते अगदी ओ गरम असतात म्हणून. इथे चटणी ठेवली आहे.
त्याचबरोबर लोणचं. हवं असं तुम्ही दहीचा रायता ठेवू शकतात किंवा दही ठेवू शकतात. अगदी मस्त लागतं आणि या चटणीबरोबर डोसा अगदी अप्रतिम लागतो. आणि तुम्हाला डोसा मी तोडूनही दाखवते, किती कुरकुरीत झाला आहे बघा, आवाजावरूनच कळत असेल. एकदा नक्की अशा पद्धतीने करून बघा, चटणीसुद्धा करून बघा. आणि या अशा पद्धतीचा हा डोसा जर तुम्हाला आवडला असेल ना, तर जास्तीत जास्त तुम्ही सगळ्यांकडे शेअर करायचे. त्याचबरोबर प्रत्येक रेसिपीची तुम्हाला आवडत असेल तर लाईक करायचे आणि नंतर नवे असाल तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.